नमस्कार, आपण पाहतात सोलापूर you Solapur नमस्कार, आपण पाहतात Solapur news twenty. आप आत्ता वाजलेले आहेत सकाळचे साडेसहा. साडेसहा वाजताची सोलापूर कोल्हापूर महामार्गावरील सीना नदीच्या पुलावरून जाणारं पाणी आज ओसरलेलं आपण पाहत आहोत. यासाठी अ, सोलापूर येथील तिरे येथे पाणी ओसरल्यानंतर कोणत्याही प्रकारची वाहतूक होऊ नये म्हणून हे बॅरिगेट्स लावले जात आहेत आणि या पाणी ओसरल्यानंतर झालेली तिरेगावची ही एक दुर्दशा. या भागामध्ये संपूर्णपणे पाणीने व्यापलेला होता, आज तो रिकामा झालेला आहे. इथून कोणत्याही प्रकारची वाहतूक अजूनपर्यंत चालू नाही, परंतु पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात अजूनही पुलाच्या खालून वाहत आहे. अशा प्रकारे इथं बॅरिगेट्स लावून वाहतुकीसाठी बंद आहे. कोणीही या रोडवर येऊ नये असे त्यांनी इथे सांगत आहेत. अजूनही पाण्याचे प्रमाण जास्ती प्रमाणात पाणी वाहत आहे. धोकादायक पूलची परिस्थिती आपण व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. हा भाग संपूर्णपणे पाण्याने व्यापलेला होता. हे झालेली घराची पडझड, अजूनही या घराला लागलेलं पाणी हा भाग चार ते पाच दिवस पूर्णपणे पाण्यामध्ये होता. हे घर पाण्यामध्ये होतं. अजूनही त्या घरालाच पाणी लागलेलं आहे. आपण पाहत आहोत हे सीना नदीचं पात्र एवढं लहान असून एक प्रकारे भीमा नदीचंच रूप या सीना नदीला आलेलं आहे. आज सकाळची काय आहे परस्थिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. हा सोलापूर कोल्हापूर मार्गे जाणारा नवीन पूल आहे आणि हा जुना पूल आहे. हा नवीन पूल पूर्णपणे त्या पुलाच्या वरती दहा ते पंधरा फुटांनी पाणी होतं. आज ते पाणी संपूर्णपणे कमी झालेलं आहे, परंतु या लहान पुलाच्या खालून जवळजवळ चिटकूनच म्हटलं तर चालेल, अजूनही त्याच प्रकारे पाणी वाहत आहे. झालेले वरून आले झालेल्या शेतकऱ्यांचं किती प्रमाणात नुकसान आहे. हे ऊस ऊसाचे पूर्णपणे वाडं वाहून आहे, तर ऊस तिथंच राहिला की तुटून गेला, अजूनही हा शेतकऱ्यांना माहीत नाही. हे पाहू शकता, अजूनही त्याच वेगाने पाणी वाहत आहे. परंतु आता हे पाणी वाढणार नाही असं सांगितलं जात आहे. जे दीड लाख क्युसेसने सोडलेलं पाणी आज चोवीस हजार क्युसेसने पाणी चालू आहे, त्यामुळे पाणी पातळी वाढणार नाही असं सांगितलं जात आहे.